महाराष्ट्र सरकारने वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण करण्याचे काम खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्त्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा हा निर्णय तात्काळ मागे घेण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने बीड जिल्हाधिकारी यांना पेन भेट देऊन लेखणी बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी काय म्हणालेत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी, पाहूया.
सरकारनं आत्ता नुकताच पाच मार्च रोजी एक निर्णय असा घेतलेला आहे की जे माध्यम आहेत त्यामध्ये मुद्रित माध्यम आहेत, लिखित माध्यम, इलेक्ट्रॉनिक माध्यम असेल, सोशल मीडिया असेल, या सगळ्या मीडियावर वाच ठेवण्यासाठी त्यांनी खाजगी मॉनिटरिंग सेंटरची निर्मिती साठी निर्णय घेतला आहे. त्यासाठी दहा कोटी रुपये त्यांनी मंजूर देखील केले आहेत आणि त्यावर अतिशय मुलायम असा त्यांनी चेहरा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की ही संस्था जे खाजगी सेंटर आहे हे माहिती व जनसंपर्क विभागाच्या विभागाअंतर्गत हे काम करेल आणि ते ही जी संस्था असेल, ही स सेंटर जे असेल खाजगी, हे जे दैनिकामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, हे तुम्ही आम्ही जे व्हॉट्सअप वापरतो, ज्या ज्या यूट्यूबवर चॅनल आहेत, हे काय काय दिवसभरामध्ये लिखाण करतं आहे, सरकारच्या विरोधामध्ये काय लिखाण लिहितं आहे, शासनाच्या योजनाच्या संदर्भात काय लिखाण लिहितं आहे, ह्याचा सगळा बायोडाटा ते खाजगी यंत्रणा तयार करणार आणि ती सरकारला पुरवणार. यातून काय होईल की जर माझं महाराष्ट्र शासनाच्या यादीवर दैनिक आहे, मा माझं साप्ताहिक आहे किंवा कोणाचाही ज्यांचं दैनिक साप्ताहिक महाराष्ट्र शासनाच्या यादीवर आहेत, हे परस्पर जर आम्ही सरकारच्या विरोधात लिहितोय, जर सरकार चुकतंय तर त्यावर आम्ही लिहायचं नाही का? जर आम्ही लिहिणार तर लिह लिहिल्याच्या नंतर ते त्याचा एक बायोडाटा तयार करतील आणि ॲटोमॅटिक म्हणजे ते वरूनच सरकार आमचं महाराष्ट्र शासनाच्या यादीवर असलेलं दैनिक साप्ताहिक काढून टाकतील. आणि अशा प्रकारचे म्हणजे तुमचं काय तुम्ही लिहायचं काय नाही ह्याचं सुद्धा स्वातंत्र्य सरकार आमच्याकडे देणार नसेल तर आम्ही या निर्णयाचा विरोध करतोय. तर त्यासाठीच आज राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आम्ही सरकारच्या या भूमिकेचा तीव्रपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करून आमची लेखणी म्हणजे पेन जे आहे, आम्ही पेन जिल्हाधिकाऱ्यांना आज भेट दिली आणि लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
पुढचा काय इशारा असणार आहे?
पुढचा इशारा असा आहे की जर सरकारने आठ दिवसात त्याच्यावर निर्णय घ्यावा आणि जर सरकारने आपला निर्णय मागे नाही घेतला तर आम्ही मंत्रालयाच्या समोर संपूर्ण राज्यभरातील पत्रकार पत्र महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष आमचे माननीय श्री गोविंदजी वाकडे सर यांच्या नेतृत्वाखाली आणि संजय भोकरे साहेब जे संघटक आहेत, राज्य संघटक, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.